मेशी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा विचार देणारे दलितांचे कैवारी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी. मेशी येथे सकाळी ग्रामपंचायत कार्यालय तसेच सोसायटी कार्यालय या ठिकाणी प्रतिमा पूजन करण्यात आलं व जगदंबा चौक मेशी या ठिकाणी सर्व पक्षीय सर्व पदाधिकारी व आंबेडकर जयंती उत्सव समिती यांच्या वतीने जगदंबा चौक येथे शिव फुले शाहू आंबेडकर या विचारधारानं प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी उपस्थित लोकनियुक्त सरपंच बापूसाहेब जाधव तसेच उपसरपंच योगेश चव्हाण, सदस्य शाहू शिरसाट, समाधान गरुड, तुषार शिरसाट, गोरख बोरसे आदी सदस्य उपस्थित होते. तसेच विविध कार्यकारी सोसायटी माजी चेअरमन राजू शिरसाट तसेच व्हाईस चेअरमन भिला आहेर, माजी चेअरमन मोती शिरसाट, संचालक बाबूलाल चव्हाण, देवराम शिरसाट, भिका बोरसे तसेच प्रकाश गरुड, पवन गरुड, संजय गरुड, राजीव गरुड, यशवंत गरुड, बापू वरुड, सागर गरुड, उमेश गरुड, सागर गरुड, अविनाश गरुड, भारत गरुड, जयेश गरुड, जिजाऊ जीभाऊ गरुड, चिंतामण गरुड, दादाजी गरुड, सिद्धार्थ गरुड, रवी गरुड, विकी गरुड, हिरामन गरुड. तसेच कार्यक्रमात सूत्रसंचालन तानाजी गरुड सर यांनी केले. वृत्तसंकलन महादू मोरे, मेशी.